नमस्कार, मी Dr. Teena Desai, fertility specialist, Progenesis IVF Center, Mumbai. आज आपण एक फार महत्त्वाच्या टॉपिकवर बोलूया, ते म्हणजे काय जीवनशैलीचे परिणाम वंध्यत्वावर होतात का? जीवनशैलीचे परिणाम हे आपल्या ओव्हरऑल हेल्थ म्हणजे स्वास्थ्यावर होतात आणि याचमुळे वंध्यत्वावरही होतात. खराब जीवनशैलीमुळे आपली ओव्हरऑल हेल्थ खराब होते, आजारपणं जास्त येतात. याशिवाय काही स्पेसिफिक कारणांमुळे स्त्रीबीज आणि पुरुषांच्या शुक्राणूंवरही परिणाम होतात. जीवनशैली खराब असण्याचे बरेचसे कारणं आहेत, ते म्हणजे धूम्रपान करणे किंवा अल्कोहोल कन्झम्पशन म्हणजे मद्यपान करणे, तंबाखू गुटखा खाणे, योग्य आहार न घेणे, व्यायाम न करणे, अतिशय ताणतणावाच्या वातावरणात सतत राहणे, या गोष्टींमुळे आपली जीवनशैली खराब होते. आता आपण बघूया या प्रत्येक गोष्टीचा वंध्यत्वाशी काय रिलेशन आहे. तर धूम्रपान केल्यामुळे पुरुषांमध्ये शुक्राणूंची संख्या कमी होते आणि त्याची क्वालिटीसुद्धा कमी होते. याशिवाय स्मोकिंग केल्याने DNA damage निर्माण होतो शुक्राणूंमध्ये, ज्यामुळे त्याची अंड्याला फलित करण्याची क्षमताही कमी होते. स्त्रियांमध्ये सुद्धा धूम्रपान केल्याने स्त्री बीजाची क्वालिटी खराब होते, यामुळेच वंध्यत्वाचे चान्सेस वाढतात. आता धूम्रपान हे दोन प्रकाराचं असतं, एक असतं ॲक्टिव्ह स्मोकिंग आणि दुसरं असतं पॅसिव्ह स्मोकिंग. उदाहरणार्थ एक स्त्री आहे जी स्वतः धूम्रपान करत नाही पण तिचा नवरा धूम्रपान करतो, तर अशा केसमध्ये नवऱ्याला स्मोकिंगमुळे होणारे जे परिणाम आहेत त्याला आपण ॲक्टिव्ह स्मोकिंग म्हणतो आणि ह्या सिगरेटीच्या धुरामुळे एक्सपोज झाल्यामुळे स्त्रीला जे परिणाम होतात त्याला म्हणतात पॅसिव्ह स्मोकिंग. ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह हे दोन्ही प्रकाराचे स्मोकिंग आपल्या स्वास्थ्यासाठी चांगलं नसतं आणि यामुळे शुक्राणू आणि स्त्रीबीजावर परिणाम होतात. याशिवाय दुसऱ्या प्रकारचे तंबाखू किंवा गुटखा याचं सेवन केल्याने सुद्धा शुक्राणूची क्वालिटी आणि स्त्रीबीजाची क्वालिटी ही खराब होत असते, यामुळे वंध्यत्वाचे प्रमाण हे वाढते. दुसरं म्हणजे जास्त ताणतणावाच्या वातावरणात राहणे. आता ताणतणाव खूप जास्त असल्यामुळे शरीरामध्ये स्ट्रेस हॉर्मोन ज्याला म्हणतात कॉर्टिसॉल ह्याचे लेवल्स वाढतात. कॉर्टिसॉल लेवल वाढल्यामुळे शरीरात लठ्ठपणा असण्याचे म्हणजे वजन वाढण्याचं प्रमाण वाढतं. यामुळेच हॉर्मोनल इम्बॅलन्सेस उत्पन्न होतात आणि म्हणूनच स्त्रीबीजाचं आणि शुक्राणूचं प्रोडक्शन म्हणजे उत्पन्न होण्याची कॅपॅसिटी आणि त्याचे क्वालिटी हे दोन्हीही खराब होतं.
याशिवाय जास्त ताणतणाव असल्यामुळे जोडप्यांना वेळेत नियमित शारीरिक संबंधही ठेवायची इच्छा होत नाही आणि हेही एक कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर असतं वंध्यत्वाला. याशिवाय दुसरं फॅक्टर म्हणजे डाएट, म्हणजे योग्य तो आहार न घेणे, जास्त प्रमाणात जंक फूड खाणे. या गोष्टींमुळे शरीरात लठ्ठपणा निर्माण होतो. वजन जास्त वाढल्यामुळे स्त्रियांमध्ये आणि पुरुषांमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्सेस होतात. यामुळे शुक्राणूची संख्या आणि क्वालिटी दोन्ही खराब होते. स्त्रियांमध्ये पाळी वेळेत येत नाही, अंडी ज्या हिशोबाने वेळेत वाढून फुटली पाहिजे ती त्याप्रमाणे होत नाही. यामुळे वंध्यत्वाचे कारण हे वाढते. नियमित व्यायाम न करणे याच्यामुळेही लठ्ठपणा वाढतो आणि हॉर्मोनल इम्बॅलन्सेस होतात. आता जीवनशैलीमुळे हे सर्व प्रॉब्लेम्स होऊ शकतात, पण आपण काही बदल आपल्या जीवनशैलीत करून ह्याचे प्रमाण कमी करू शकतो. ते म्हणजे कुठल्याही प्रकाराचं कितीही प्रमाणात असलं तरी व्यसन टाळावं. योग्य तो आहार म्हणजे हेल्दी वेल बॅलन्स्ड डाएट हे घेणे. आता बॅलन्स्ड डाएट म्हणजे योग्य प्रमाणात तुमच्या आहारामध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट, विटामिन्स हे असणं गरजेचं आहे. जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स म्हणजे vitamin A, vitamin E, vitamin C ह्याचं प्रमाण असलं पाहिजे. जास्त प्रमाणात सीझनल फ्रूट्स म्हणजे ज्या सीझनमध्ये मिळणारे जी फळं असतात ती घ्यावी. जास्त हिरव्या पालेभाज्या घ्याव्या. होईल तोवर जंक फूड अवॉइड करावं. गोड आणि तळलेले पदार्थ हे कमी प्रमाणात घ्यावे. पाणी दिवसातनं 3 ते 4 लिटर प्यावं. हे आहाराचे बदल करून आपलं ओव्हरऑल हेल्थ हे इम्प्रूव्ह होतं आणि इन्फर्टिलिटी म्हणजे वंध्यत्वाचेही चान्सेस कमी होतात. तिसरं म्हणजे व्यायाम करणं. प्रत्येक व्यक्तीने रोज नियमित 30 मिनिटं तरी काहीही व्यायाम करणं, म्हणजे ते वॉकिंग असो किंवा तुमचा आवडता कुठला स्पोर्ट्स खेळणं, ह्यामुळे आपल्या बॉडीमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्स होत नाही, वजन वाढत नाही आणि वंध्यत्वाचे चान्सेस हे कमी होतात. ताणतणाव कमी करण्यासाठी योगा किंवा मेडिटेशन हे आपल्या डेली लाईफस्टाईलमध्ये नियमित इन्क्लूड करावे. आता हे सर्व चेंजेस जर आपण आपल्या लाईफस्टाईलमध्ये म्हणजे जीवनशैलीमध्ये आणले तर नक्कीच आपलं ओव्हरऑल हेल्थ म्हणजे स्वास्थ्य हे इम्प्रूव्ह होतं आणि यामुळे वंध्यत्वाचे चान्सेस आपण बऱ्याप्रमाणे कमी करू शकतो. धन्यवाद.